सर्वांना माझी व्हिडिओमध्ये स्वागत. सर्वांना लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना नमस्कार. बघा, आज मी तुम्हाला सुशिरा कशी करता माझ्या पद्धतीने मी दाखवणार आहे. बघा, हे आपला मसाल्याचा डबा, नेहमी साहित्य दोन कांदे, टमाटे, कांदे चिरून टमाटे नाही टाकले मी, कोथिंबीर, दोन मिरच्या, कढीपत्ता. आणि आता हे असे मुरमुरे काय पाच मिनटं भिजत ठेवायची पाण्यामध्ये आणि मग उपसून ठेवायची. असे मस्त होतात ते. आणि एक वेगळा नाश्ता पण होतो आपल्याला. रोज पोहे सांजा खाऊन कंटाळा येतो आपल्याला असा. कसं कसं वेगवेगळे खाल्लं तर पचायला पण हलकं असतं आणि टेस्ट पण आपली तर नवीन बदलते. साठी मी आता हे तेल तापत ठेवलं, ते शेंगदाणे टाकते पहिले. जास्त कडक झालं ते. मोहरी, जिरे आणि कांदा टाकते, म्हणजे पटकन ते जळणार नाही. तसंच आपल्याला नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो कधी कधी. असं थोडं आता पावसाळी वातावरण सुरू झालं ना, एकदम कधी पाऊस पडतो कधी नाही पडत. हे असं मस्तपैकी आपण हलवून घ्यायचं, छान कांदा परतून घ्यायचा. कधी कधी सुशीला मला फार आवडतं. आणि त्यात त्या थोडं दाण आपण दाण्याचं कूट टाकलं ना, ते मिसळून छान येतं, म्हणून असं दा दाण्याचं कूट टाकायचं, ते म्हणजे छान मिसळून येतं, पोह्यासारखं छान होतं. कांदा लहान करून घेऊ आता, छानच परतून घेतलं ना आपण मस्त. मिरच्या पण जास्त नाही घालायच्या, मी दोन तीनच घेतल्या, खूप तिखट आहेत त्या, थोडंसं टाकून द्यायचा. आणि मीठ कमी, कारण पोह्याला मग मुरमुऱ्यामध्ये मीठ असतं ना, अगदी कमी प्रमाणात आपण मीठ घालणार ना, थोडंसं टाकलं ना. आणि थोडी चवीपुरती आपल्याला साखर पण टाकायची आहे त्याच्यात, खूप छान चव येते. मी त्याच्यात साखर टाकते थोडीशी, जास्त पण नाही टाकायची. आपण हिरवी मिरची टाकल्यामुळे तिखट पण नाही टाकायचं. थोडी हळद, हिंग असं हिंग टाका, मी हिंग टाकणार आहे त्याच्यात. बघा आता हे मग मुरमुरे पाव किलो घेतले तरी एवढे भिजून कमी होतात ते, आपण जास्त असते जास्त घ्यावं लागतात, कारण ते खूप भिजून कमी होतात. आणि कसं आहे याला आम्हाला असं बीपीच्या वगैरे गोळ्या खायचा नाश्ता कंपल्सरी करावाच लागतो. आणि मीठ कसं कमी झालं तरी चालतं, पण जास्त झालं तर फार प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा मीठ खूप कमी प्रमाणात वापरते. आता आपला सुशिरा झालेला आहे, किती टेस्टी झाला, कलर तर खूप छान आला. तसं झटपट होणारे नाश्ते, रोज रोज काय करायचं काही कळत पण नाही आपल्याला. त्याच्या माझ्या पद्धत मला खूप आवडतं असं करायला. हे आपण असं कधी पोळी वगैरे तरी खाऊ शकतो, पण कधी एखादी वेळेस नसलं तर असं करायचं. खूप छान झालेलं आहे, भेळसारखं होतं, कधी भेळ आपण खातोच. बघा आता मी असं सुशिरा केलेला आहे. त्याला जास्त वाफायची पण गरज नाही, झाकण ठेवायची, असेच होत होतो. चुरमुरे असतात ते पटकन भिजतात पण, वाफतात पण लवकर. थोडी एखादी वाफ पण येऊ द्यायची, कारण हळदी त्याचा उग्रवास निघून जातो.
बघा, बासमती राईससारखं झालेलं आहे. लिंबू असं लिंबू पण टाकायचं, खूप छान होतं. आता मी असं केला, तुम्ही पण करून बघा. माझ्या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांना लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना नमस्कार. बघा आता माझे मी माझ्या पद्धतीने हा असा सुशिला केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मग तुम्ही माझ्या पद्धतीने करा, खाऊन बघा एकदा, खूप छान लागतो.